रहिमतपूर नगरपरिषद प्रशासनाने शहरातील कालबाह्य फ्लेक्स हटवले आहेत. यामुळे शहरातील चौकांनी मोकळा श्वास घेतला आहे. पालिका प्रशासनाने यापुढे कोणत्याही दबावाला बळी न पडता फ्लेक्समुक्त शहर मोहीम कायम ठेवावी, अशी अपेक्षा रहिमतपूर नगरवासियातून व्यक्त होत आहे.
नमस्कार, माझे नाव स्वप्नील सागावकर. मी सध्या रहिमतपूर नगर परिषद येथे पाणीपुरवठा इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. माननीय उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार व रहिमतपूर नगर परिषद मुख्याधिकारी श्री कौस्तुभ गव्हाणे यांच्या सूचनेनुसार आज बुधवार सकाळी अ, अ, रहिमतपूर शहरामध्ये जे कालबाह्य फ्लेक्स बॅनर लावले होते ते काढण्याची कारवाई करण्यात आली. इथून पुढे जे अ, फ्लेक्स बॅनर अ, वि विनापरवाना अ, लावले जातील त्यांच्यावर थेट गुन्हे दाखल केले जातील.